मला सांगितलं की साहेबांच्या वरती डॉक्टरांचे उपचार चालू आहेत असं सांगा. तशा पद्धतीने मी संध्याकाळपासून दोनदा स्टेटमेंट दिली. नंतर 8 वाजता तेव्हा आज ठाकूर नाही आहेत, खासदार ठाकूर आज नाहीत आमच्याकडे, ते माझ्यासोबत होते तेव्हा ते. मग 8 वाजता मला सांगितलं त्यावेळेला संध्याकाळी, नेमकं टाईम आला तर माहिती नाही, की साहेब गेले म्हणून आता तुम्ही सांगा लोकांसमोर जाऊन. गेलो अमिताभ बच्चनला पण आतमध्ये मीच घेतली, त्या ह्याच्यावरनं मीच घेतली त्यावेळेला. आणि म्हणून हे वास्तव आहे. मी कधीही कोणी का खोटं बोलेन मी, माझा काय स्वार्थ त्यामध्ये? पण महाराष्ट्राच्या जनतेला कळू दे की त्यांचा मुलगा Uddhav Thackeray नुसतं मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेससोबत जात नाहीत, तर स्वतःच्या बापासाठी काय केलं, बापाच्या बाबतीत काय केलं हे पण महाराष्ट्राला कळू देत ना, समजू देत ना. ओघाओघाने काल निघून गेलं माझ्या तोंडातून, ते निघून गेलं का? ते वास्तव आहे.
याआधी त्यांच्या नेत्यांचं असंही म्हणणं होतं की दिवाळीचा वेळ आहे आणि त्याच्यामुळे कंदील आणि लाईट विझवू नये यासाठी.
मग हे सांगा ना तुम्ही लोकांना, होय हे सांगा, दिवाळी होती, लोकांचे कंदील विझता कामा नयेत, लोकांची दिवाळी चांगली व्हायला पाहिजे म्हणून मी 2 दिवस ठेवली, सांगावं त्यांनी. मला काय म्हणणं नाही, माझं काय म्हणणं नाही. हे जे आज तुम्ही सांगताय तेच उद्धवजींनी एकदा सांगावं maharashtra जनतेला येऊन, तेच तर माझं म्हणणं आहे ना की लोकांची दिवाळी चांगली व्हावी म्हणून आम्ही 2 दिवस काढले हे त्यांनी सांगावं. आणि मग हाताचे ठसे कशासाठी घेतले ते पण सांगावं, ते पण सांगावं त्यांनी. सगळ्या गोष्टी लोकांसमोर यायला पाहिजेत ना.